मित्रांनो, अक्षय्य तृतीया म्हणजेच साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा शुभ मुहूर्त. या दिवशी सोनं खरेदी करावं असं आवर्जून सांगितलं जातं, कारण त्यामध्ये कधीच घट होत नाही. पण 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 सगळ्यांनाच सोनं खरेदी करणं शक्य नसतं. मग बाकीच्यांनी काय करायचं? बाकीच्यांनी कुठले उपाय करायचे ज्यामुळे त्यांच्या घरामध्ये सुखसमृद्धी, धनधान्य येईल, तेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, lokmatbhakti चॅनलचे नियमित व्हिडिओ बघणारे ऐंशी टक्के लोक असे आहेत ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही, त्यामुळेच ते सबस्क्राईबचं लाल बटन लगेच दाबा. आता वळूया आपल्या व्हिडिओकडे. जे पाच वास्तु उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्या उपायांनी आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे. त्याचबरोबर ते जास्त खर्चिकही नाही आहेत, त्यामुळे अगदी कोणीही करू शकतं. दहा मे रोजी आहे अक्षय्य तृतीया आणि हा सण आपल्याला लाभदायक व्हावा यासाठीचे पाच उपाय आहेत. त्यापैकी पहिला उपाय म्हणजे मातीचा दिवा. अक्षय्य तृतीया हा शुभ मुहूर्त आहे, त्यामुळेच हा दिवस एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरा करायला हवा. यासाठी दिवाळीत आपण दिवा किंवा पणती लावून रोषणाई करतो की नाही, त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेला सुद्धा दारामध्ये मातीचा एक छोटासा दिवा तरी नक्की लावा आणि माता लक्ष्मीचं तुमच्या घरामध्ये स्वागत करा. तिचा आशीर्वाद यामुळे तुम्हाला लाभेल. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे आंब्याचा उपाय आहे. हिंदू संस्कृतीतील प्रत्येक पूजेत ऋतुकालीन फळाफुलांचा पूजेमध्ये समावेश केला जातो आणि सध्याचा ऋतू सर्व फळांचा राजा असणाऱ्या आंब्याचा आहे. म्हणूनच घराघरात आंबा आता दाखल झालेला आहे. याच आंब्याचा नैवेद्य तुम्हाला तुमच्या घरातल्या देवतांना दाखवायचा आहे आणि त्यांच्याकडे सुखसमृद्धीसाठी प्रार्थना अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर तिसरा उपाय म्हणजे कापूस. कापूस हे सुबत्तेचं लक्षण आहे, म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी थोड्याशा कापसाची वस्त्र करून ती देवाला अर्पण करायची आहे. कापसाचे आसन करून त्याची पूजा करायची आहे, त्यामुळे घरात सुबत्ता कायम राहते. आता वळूया मिठाच्या उपायाकडे. मीठ केवळ आहारशास्त्रातच नाही तर वास्तुशास्त्रातही अतिशय महत्त्वाचे आहे. आयुर्वेद तसंच ज्योतिषशास्त्र देखील मिठाचे महत्त्व अधोरेखित करते. मिठाशिवाय अन्न अळणी लागतं, ते योग्य प्रमाणात आहारात असलंच पाहिजे. शिवाय धनसंपत्तीसाठी देखील मिठाची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला वाटीत मीठ घेऊन त्याची पूजा करावी. मीठ सागरातून मिळतं आणि लक्ष्मी ही सागर कन्या असल्यामुळे मिठाच्या पूजनाने ती देखील प्रसन्न होते अशी मान्यता आहे. तुळशीची पूजा सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी महत्त्वाची ठरते. तुळशीच्या पूजेने आणि सेवेने आयुष्य तसंच आरोग्याचा लाभ होतो. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर देवीकडे आरोग्य आणि वृद्धीचं दान मागावं, यासाठीच लक्ष्मी स्वरूपा असणाऱ्या तुळशीचे पूजन करावे आणि तिच्याकडे निरोगी आयुष्याची मनोकामना करावी.
मंडळी, अक्षय्य तृतीया या तिथीचं वर्णन असं आढळतं की ज्याचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी गोष्टी घेतल्याने वाढत नाहीत तर दिल्याने वाढतात. म्हणून आपल्या संस्कृतीने दानाला सुद्धा महत्त्व दिलंय बरं का. लोक आजच्या दिवशी सोनं खरेदीला महत्त्व देतात. सोनं हे वैभवाचं प्रतीक आहेच, मात्र त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आनंद आणि समाधान मिळणं आहे. आनंद आणि समाधान आयुष्यात नसेल तर तुमच्याकडे कितीही सोनं असू द्या, ते तुम्हाला आनंद देऊ शकत नाही. आणि म्हणूनच आनंद आणि समाधान तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला लाभावं यासाठी तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी वस्त्रदान करू शकता. पण हे वस्त्रदान करताना लक्षात ठेवा, जर तुम्ही दान म्हणून कपडे देणार असाल कुणाला आणि ते जुने जरी असले तरी ते धुवून स्वच्छ केलेले असावे, त्याचबरोबर फाटलेले नसावे. फाटलेले कपडे शिवून मग तुम्ही ते दान करू शकता, कारण तुम्ही दान देताय. दान हे चांगलं असावं म्हणून या गोष्टींची काळजी घ्यावी. नवे कोरे कपडे दान देणार असाल तर अतिउत्तम. कपड्यांव्यतिरिक्त सुद्धा तुम्ही अन्नदान करू शकता. त्याचबरोबर उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे तुम्ही छत्री, चपला अशा गोष्टी सुद्धा दान करू शकता किंवा पाण्याने भरलेला माठ सुद्धा तुम्ही दान करू शकता. उन्हाळ्यामध्ये गरिबांची गरज भागेल अशा वस्तूंचं दान अक्षय तृतीयेला केलं असता त्या पुण्याचा अक्षय साठा तुमच्या संचितात जमा होतो आणि या पुण्याईनेच तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. तुमचंही भलं होतं आणि ज्यांना तुम्ही दान देत आहात त्यांची सुद्धा गरज भागते. म्हणजेच एका साध्या दानाने म्हणजेच एका साध्या सत्पात्री दानाने दोन्ही कडच्यांचं कल्याण होतं. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करा असं सांगितलं जातं. जे तुम्हाला शक्य असेल, जशी तुमची ऐपत असेल तशा प्रकारचा दानधर्म तुम्ही या दिवशी करू शकता. कुठल्या प्रथा परंपरांचं पालन अक्षय तृतीयेच्या दिवशी केलं जातं? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.